गुरुकुलमध्ये रंगला गुरुपौर्णिमेचा उत्सव. ज्येष्ठ कीर्तनकार रामदास महाराज पाटील यांच्या दर्शनासाठी केली गर्दी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा. व्यास पौर्णिमेच्या दिवशीच गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी शिष्य मोठ्या आनंदात आपल्या गुरुची गुरुपौर्णिमा साजरी करतात, गुरुची मनोभावे पूजा करतात आणि हा दिवस मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करत असतात. अशीच गुरुपौर्णिमा खालापूर तालुक्यातील महड येथील गुरुकुलमध्ये पाहायला मिळाली, ज्यांनी आपल्या रसाल वाणीतून, कीर्तन आणि प्रवचनातून अनेक उद्ध्वस्त झालेली कुटुंब सुस्थितीत आणीत त्यांना चांगल्या मार्गाला लावीत त्यांना भक्तिमय वातावरणात आणणारे वारकरी संप्रदायातील ज्यांच्यासोबत तरुणाईचा मोठा गोतावळा असणारे ज्येष्ठ कीर्तनकार रायगडभूषण हबप्प रामदास महाराज पाटील उर्फ भाई महाराज यांच्या शिष्याकडून गुरुकुल येथे गुरुपौर्णिमेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण गुरुकुल सजवण्यात आले होते. तसेच दिवसभर रामकृष्ण हरीच्या गजरात भक्तिमय वातावरणात गुरुपौर्णिमेचा उत्सव दिवसभर सुरू होता. सकाळपासूनच महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी शिष्य मनोभावे पूजा करीत गुरूंबद्दल असलेले भाव व्यक्त करीत होते. अतिशय भक्तिमय वातावरणात चाललेली ही गुरुपौर्णिमा गुरूंबद्दल शिष्यांची असलेली ओढ जणू काही भगवंत विठ्ठल आणि भक्त प्रल्हादाची आठवण करून देत होती.